एसटी प्रवाशांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी महामंडळाने प्रवासी राजा दिन आणि कामगार पालक दिन हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे एसटीच्या प्रवाशांचे आणि कर्मचाऱ्यांचेही प्रश्न आगारातच जागेवर सोडवले जाणार आहेत. एसटी महामंडळातर्फे 15 जुलैपासून आगारनिहाय प्रवाशांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रवासी राजा दिन आणि सोबतच कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कामगार पालक दिन राबवला जाणार आहे. प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी हा उपक्रम विविध आगारांमध्ये राबवण्यात येणार आहे. प्रवाशांना येणाऱ्या अडचणी आणि त्यांच्या सूचनांचे स्थानिक पातळीवर जलदगतीने निराकरण करावे यासाठी हा उपक्रम राबवण्याचे एसटीचे नियोजन आहे. प्रवासी राजा दिन उपक्रमामुळे प्रवाशांच्या विविध समस्या, अडचणी तथा सूचनांचे स्थानिक पातळीवर निराकरण करण्यास मोठी मदत होणार आहे. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक प्रश्न, रजामंजुरी, ड्युटीचे प्रश्न, प्रशासकीय कारवाई अशा विविध प्रकारच्या प्रश्नांना न्याय देण्याची एसटी महामंडळाची भूमिका आहे. 15 जुलै रोजी बसस्थानकात दोनही उपक्रमांचा शुभारंभ विभाग नियंत्रक सचिन क्षीरसागर यांच्या उपस्थितीत होणार आहे. सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत प्रवाशांशी संबंधित तक्रारी ऐकून त्यावर निराकरण करण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी 4 ते सायंकाळी 6 दरम्यान एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न ऐकून त्यांचे निराकरण केले जाणार आहे. स्वतः विभाग नियंत्रक उपस्थित राहून प्रश्न सोडवणार आहेत. त्यामुळे एसटीचे लाखो प्रवासी आणि 1 लाख कर्मचाऱ्यांना हा सुखद धक्का आहे.